ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत ईश्वरांचे जे नावं आहेत ते त्याला का पुकारलं जातं, त्या नावाने त्याला का पुकारलं जातं, काय कारण त्याच्या पाठीमागचं, नाही का? त्याचे नाव गुणानुसार, कर्मानुसार, स्वभावानुसार ईश्वराची जी नावं आहेत आणि जे प्रमुख त्याचे तीन नावं आहेत, प्रमुख गुणवाचक तीन नावं आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ते कुठल्याही प्रकारचे काय नाही आहेत, जसे आपण फोटोमध्ये बघतो त्या प्रकारे अजिबात नाही, ते मनुष्य निर्मित फोटो आहेत, ठीक आहे, एक काल्पनिक फोटो आहेत ते, ठीक आहे. तर हा आपण बघत आहोत सत्यार्थ प्रकाश स्वामी दयानंद सरस्वती यांचा अनमोल ग्रंथ आहे हा, जो आपल्याला मतपंथ संप्रदायामध्ये जाण्यापासून वाचवणारा, आपल्याला आपल्या स्वधर्माचं ज्ञान देणारा आणि इतर संप्रदायांमध्ये आणि आपल्या धर्मग्रंथ वेदांमध्ये आणि दर्शनशास्त्रांमध्ये, वेदांगांमध्ये, ब्राह्मण ग्रंथांमध्ये, उपनिषदांमध्ये, मनुस्मृती, रामायण, महाभारत याच्यामध्ये काय खरं काय खोटं आहे आणि इतर मतपंथ संप्रदायांमध्ये काय फरक आहे हा सांगणारा हा ग्रंथ आहे. आणि हा असा ग्रंथ जगामध्ये कुणीही लिहिलेला नाही, स्टडी करून, ठीक आहे. तर श्रोतेगण हो, आपल्या भावी पिढीला आणि स्वतःची बुद्धी भ्रमिष्ट करून घ्यायची नसेल, ईश्वर काय आहे ते जाणून घ्यायचं असेल तर हा सत्यार्थ प्रकाश अवश्य वाचावा आणि ज्यांची कुवत आहे त्यांनी वेद अवश्य मागवावेत. तर वेद मागवण्यासाठी वेबसाईट सांगतो, तीन आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तर तुम्हाला मिळतीलच, तरी तोंडी सांगतो, www.vedrishi.com, www.thanksbharat.com, www.sanatanhaat आणि आर्ष साहित्य प्रचार ट्रस्ट दिल्ली, ठीक आहे. तर या चार ठिकाणाहून आपण वैदिक साहित्य मागवू शकता. तर ठीक आहे श्रोतेगण, आपण बघत होतो, आता आपण ईश्वराचं नाव मित्र काय आहे ते आपण बघितलं. आता इथे प्रश्न उत्पन्न झाला आहे, काय स्वामीजींनी प्रश्न आणि त्याचे उत्तर, म्हणजे वेदानुकूल त्यांनी प्रश्नही तयार केले आणि त्याचं उत्तरही त्यांनी कसं दिले ते बघावा. तर मित्रादी नामों से सखा म्हणजे मित्र आणि इंद्रादि देवों के प्रसिद्ध व्यवहार देखने से उन्हीं का ग्रहण करना चाहिए. म्हणजे काय सांगता येतं तिथं की मित्राधिक शब्दांच्या योगाने स्नेही किंवा इंद्र सूर्याधिक देवता यांचे ग्रहण केले जाते. तर तसे इथं करायचं नाही आहे, का बरं? तर आता ते पुढं बघा. तर या ठिकाणी इनका ग्रहण करना योग्य नहीं है, कारण जो मनुष्य किसी का मित्र है वही अन्य का शत्रु और किसी से उदासीन भी देखने में आता है. बरोबर आहे का नाही? आता जो मनुष्य, आता समजा माझा एक मित्र आहे आणि तोच उद्या माझा शत्रूही होऊ शकतो, परंतु ईश्वर तसा आहे का? नाही. तर हा जो माझा शत्रू झाला आहे तो तिसऱ्याशी काय होणार? तिसऱ्यापासून तो उदासीन असू शकतो का, त्याचं म्हणणं ऐकत नाही वगैरे वगैरे जे काय कारणं असतील, ठीक आहे. म्हणून मनुष्यांमध्ये पूर्ण मित्रपणा हा कधीही संभवत नाही, कधीही एक मनुष्य दुसऱ्या मनुष्याला धोका देतो, ठीक आहे. तर मित्र शब्दातील पूर्ण अर्थ परमेश्वरामध्येच लागतो, कारण त्याला आपल्यापासून काही घ्यायचं नाही आहे. तो आपल्याला कुठल्याही प्रकारच्या बळी मागत नाही श्रोतेगण हो. तो आपल्याला कुठल्याही प्रकारचं मिष्टान्न वगैरे त्याचा मला भोग द्या, तुम्ही हे द्या ते द्या, मला बकरू द्या, मला गाय द्या, मला रेडा द्या, असं कधीच न मागणारा हा ईश्वर हा फक्त आपल्याला देणारा आणि देणाराच आहे. ठीक आहे. ही सर्व सृष्टी इथं सर्व काही जे त्यांना आपल्याला उपलब्ध करून दिलं आहे, कशासाठी? आपल्याला योग्य जीवन जगण्यासाठी. सर्व ही धरती आपल्याला आधार म्हणून दिली आहे, नाही का? चालण्या फिरायला, हसायला खेळायला बागडायला. त्याच्यानंतर वनस्पत्या दिल्या आहेत, औषधी वनस्पत्या दिल्या आहेत, त्यानंतर फळांच्या वनस्पत्या दिल्या, त्यानंतर हे गवत वगैरे झाडं, उंच उंच झाडं, कशासाठी दिलं की इथलं वातावरण सुयोग्य राहावं, यांना भरपूर मात्रेमध्ये काय मिळावं, प्राणवायू मिळावा म्हणून असा तो ईश्वर आहे. वायू दिलाय, अग्नी दिलाय, त्याच्यानंतर आपले नक्षत्र वगैरे नाही का, चंद्र, हे सर्व काही त्यांना आपल्यासाठी या धर्तीवरती जीवन व्यवस्थित सुव्यवस्थित चालावं म्हणून त्यांना हे दिलेलं आहे. ठीक आहे श्रोतेगणो, आता म्हणून का आपल्यामध्ये काय संभवत नाही आहे, मित्रत्व संभवत नाही, कधीही धोकेबाजी होते. तर ईश्वर तसा आपल्यासोबत कधीही करत नाही. आपण जसे कर्म करू त्याचप्रमाणे आपल्याला तो फळ देतो. ठीक आहे, पण तो स्वतःहून देतो का नाही, ही प्रकृती माता आपल्याला देते. ठीक आहे, या प्रकृती मातेलाच काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? वैकुंठ. काय म्हणतात? याच प्रकृती माते जन्म आपला ईश्वर त्याच्या शक्तीने आपल्याला इथेच जन्म घालतो आणि याच प्रकृती मातेमध्ये, याच पंचतत्वामध्ये आपण विलीनही होतो आणि याच प्रकृती मातेला वैकुंठ असे म्हणतात. वैकुंठ कुठल्याही प्रकारे, कुठल्याही सातव्या आसमानावरती, आठव्या, नवव्या, दहाव्या असा कुठेही आकाशात अनेक किलोमीटर, लाखो करोडो किलोमीटर दूर जा तुम्ही, तिथे कुठेही आपला काय नाही आहे, वैकुंठ नाही, स्वर्ग नाही. स्वर्ग हा पृथ्वीतलावरच आहे, नरकही पृथ्वीतलावरच आहे आणि वैकुंठ आपल्या प्रकृती मातेच्या गर्भामध्ये आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, तर वैकुंठ तुम्हाला समजला असेलच. तर पुढचं बघूया आता. तर ईश्वर आपल्याला कधीही धोकेबाज करत नाही. तो कोणाचा शत्रू नाही, तो कोणाचा मित्र नाही, तो कोणापासून उदास नाही. तुम्ही पाप केलं काय, पुण्य केलं काय, आपण जे काही करू त्याला त्याचा काही फरक पडत नाही. म्हणून तो सच्चिदानंद स्वरूप आहे, म्हणून त्याला सच्चिदानंद स्वरूप म्हणतात. जो जसे कर्म करेल तसे फळ द्यायला प्रकृती माता आहेच. ठीक आहे, ती त्याच्या आधिपत्याखालची. तर गौण अर्थाने मित्र वगैरे हे शब्द जे आहेत ते मनुष्यांना लागू शकतात. ठीक आहे, पण पूर्णार्थी ते परमेश्वराचेच वाचक आहेत. हे सर्व शब्द कसे आहेत? परमेश्वराचेच वाचक आहेत. म्हणून परमेश्वर कुठल्याही प्रकारचा दोष येत नाही. ठीक आहे का? कारण तो आपला मित्र आहे तर आहेच. भले तुम्ही आपण पुण्य करू द्या किंवा पाप करू द्या, तो आपला मित्र सदैव राहणार. फक्त फळ भोगण्याचं आपल्या हातात नाही, फळ तोच देणार. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आता आपण इथे थांबूया. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण बघूया त्रिमिदा स्नेहने. आता ह्या मित्र, चला लगेच बघूया. तर त्रिविधासने इस धातु से औनादिक क्त्र प्रत्यय होने से मित्र शब्द सिद्ध होता है. मेद्यति स्नीह्यति स्नीह्यते वास मित्रः, जो सबसे स्नेह करके और सबको प्रीति करने योग्य है, इससे उस परमेश्वर का नाम मित्र है. ठीक आहे श्रोतेगण हो, तर या धातूला औनादिक क आणि त्र जोडून कुत्र प्रत्यय लावला असता मित्र हा शब्द सिद्ध झालेला आहे आणि होतो व्याकरणानुसार. ठीक आहे, तर ईश्वर सर्वांहून जास्त स्नेह करणार आहे आपल्यावरती. मग आपण आता सांगितले पाप करावा किंवा पुण्य करा, ठीक आहे, तर आपल्यावर तो सदैव प्रीती करतो. आपल्याला आपलं अंतर्मन नेहमी सांगतं त्या टायमाला, कारण तू जे केलंस ना करायच्या अगोदर पण म्हणतं की नाही हे योग्य होणार नाही, पण तरी अहंकारामध्ये मनुष्य हे सर्व काही कार्य करतो आणि अहंकारच मनुष्याला आपल्याला कुठं नेऊन सोडतो? पाताळात. पाताळाचा अर्थ आहे घोर नरकामध्ये. ठीक आहे, तर तो सर्वांनी आपल्या मनुष्यांनी त्याच्यावरती आपण प्रीती करण्यास तो योग्य आहे. ठीक आहे, तो तर आपल्याला करतोच आहे, पण आपल्याला काय आहे, आपण सर्वांनी त्या ईश्वरावरती प्रीती करायला हवी, त्याच्या आदेशानुसार चालायला हवं. समजलं का? तेव्हा आपला तो खरा मित्र राहील. ठीक आहे, परंतु आपला स्वभाव असा आहे, पण तरीही आपण सर्वांनी ईश्वरावरती प्रीती करावी. ठीक आहे, म्हणून या ईश्वराला मित्र असेही म्हणतात. ठीक आहे श्रोतेगणू, आता भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. ईश्वराचं नाव वरुण का आहे ते बघूया आपण. ओम नमस्ते.